हाय.
तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे डोंबिवलीतच असंच फिरायला, तर तिथे काही चांगलं दिसलं वगैरे तर त्याचा मी व्हिडिओ करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
चला.
तर आता हे स्वामी समर्थांचं मठ आहे, तिथे आपण आहोत आणि त्याच्या अगदीच आहे ना सरळ समोरच्या बाजूला इकडे एक रुद्राक्ष कलेक्शन म्हणून एक हे लागलंय, म्हणजे बाजार आहे तो तसं म्हणू शकतो. तर तिथे आता आपण जाणार आहोत. अण्णा लिमये चौक या बोर्डच्या अगदीच बाजूला हा सेल लागलाय, तिथे आता आपण जाणार आहोत. चला तर मग. मकर संक्रांत जवळ आली आणि मकर संक्रांत जवळ आली म्हटल्यावरती सर्व विवाहित महिलांना आठवतं ते म्हणजे हळदी कुंकू. हळदी कुंकवासाठी वाण काय द्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न. तर आज आपण आलोय जिथे या दुकानामध्ये हळदी कुंकवासाठी तुम्हाला 20 रुपयापासून ते 300-400 रुपयापर्यंत सर्व काही मिळून जाईल. तर या दुकानामध्ये होम अप्लायन्समधलं सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. अगदीच कपडे सुकवायचे क्लिप्स, तसेच कपडे धुवायचा ब्रशपासून ते किचनमध्ये वापरण्यात येणाऱ्या छोट्या छोट्या बरण्या, तसेच मोठ्या बरण्या, एअरटाईट कंटेनरपासून ते अगदी सर्व काही. या दुकानामध्ये छोट्या 15 रुपयापासून सुरुवात होणाऱ्या केचपच्या बॉटल्स होत्या. तसंच इतरही पाणी गाळायची जाळी किंवा छोटे फर्स्ट एड बॉक्सेस होत्या. तसेच मोठे कंटेनर, साखरेच्या डब्यापासून ते अगदी तांदळाच्या पिठाच्या डब्यापर्यंत सर्व काही इथे अवेलेबल होतं. छोटे छोटे चटणीच्या डब्यापासून ते सर्व काही इथे अवेलेबल होतं. तसेच चिनी मातीच्या बरण्यांप्रमाणे दिसणारे हे प्लास्टिकचे डबेसुद्धा अवेलेबल होते. तसेच छोट्या छोट्या वस्तू ठेवण्यासाठी हे मोठे बॉक्सेस होते अवेलेबल. त्यामध्ये सुद्धा साईज होत्या 3 प्रकारच्या, एक सगळ्यात छोटा, मोठा आणि खूप लार्ज असा होता. तो सुद्धा खूप सुंदर होता. तर हा सुद्धा तुम्ही कोणालाही गिफ्ट करू शकता. आपण मेकअपचं सामान तसेच हेअर क्लिप्स वगैरे सेफ्टी पिन ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तसेच इथे छोट्यापासून ते मोठ्या आकारांचे गोल किंवा चौकोनी असे बास्केट्स अवेलेबल होते. यामध्ये सुद्धा सगळ्या प्रकारच्या साईज अवेलेबल होत्या. अगदी छोट्यापासून ते अगदीच मोठ्या भांड्यापर्यंत सुद्धा इथे साईज होत्या. प्रत्येक भांड्याची साईजप्रमाणे किंमत होती. काही 50ला, 60ला, 70ला, 80ला अशा सुद्धा किमतीमध्ये अवेलेबल होते. त्यानंतर इथे मोठ्या आकारातले चौकोनी कंटेनरसुद्धा अवेलेबल होते, ज्यांना झाकण होते. त्याच्यानंतर स्टीलचे स्ट्रॉ तसेच वेगवेगळे क्लिप्स, ब्रशेस आणि इतर गोष्टीसुद्धा अवेलेबल होत्या. तसेच मिठाच्या छोट्या बरण्या, सुई धागा, हेअर टॉवेल तसेच इतर छोट्या छोट्या वस्तूसुद्धा होत्या. तसेच चॉकलेटचे मोल्डसुद्धा इथे अवेलेबल होते. ते सुद्धा आपण एखादं वाण म्हणून नक्कीच देऊ शकतो. तसंच हेड मसाजर किंवा क्लिनिंग ग्लोव्ज वगैरे अशासुद्धा वस्तू इथे होत्या खूप सुंदर पद्धतीतल्या. त्यानंतर आईने हा एक छोटा डब्बा उघडून बघितला, तर हे सुद्धा वाण म्हणून देण्यासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे तुम्हाला. तर यामध्ये तुम्ही तुमच्या ज्वेलरीज वगैरे ठेवू शकता.
त्यानंतर पुन्हा आपण आलो त्या मोठ्या कंटेनर्सच्या सेक्शनमध्ये. तिथे छोट्या आकारापासून ते सगळ्यात मोठ्या आकारापर्यंत सुद्धा कंटेनर अवेलेबल होते. त्याची किंमत 100 रुपयापासूनची सुरुवात होती. त्याच्यानंतर छोट्या छोट्या वस्तू, लहान मुलांची खेळणी, स्टिकर्स, इयरबड्स वगैरे होते, ते सुद्धा खूप स्वस्तात होते. तसंच थोडं पुढे आल्यावरती आम्हाला दिसली ती किचनमधली सगळ्यात महत्त्वाची वस्तू, ती म्हणजे मसाल्यांचा डब्बा. या डब्यांच्या किमतीची सुरुवात होती 60 रुपयापासून. त्याच्यानंतर पाण्याच्या छोट्या छोट्या बाटल्या होत्या, ज्यासुद्धा वाण म्हणून आपण देऊ शकतो, तर ह्यांची किंमत होती 30 रुपये. त्याच्यानंतर थोडं पुढे आल्यावरती स्टीलच्या भांड्यांचं सेक्शन होतं. तिथेसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीतली छोटी मोठी सगळ्या प्रकारची भांडी इथे अवेलेबल होती, ज्यांची सुरुवातसुद्धा 50 रुपयांपासून होत होती ते 100, 150, 200, 250 अशा प्रकारच्या त्यांच्या किमती होत्या. तसंच चॉपिंग बोर्डसुद्धा होते इथे अवेलेबल. त्याच्यानंतर त्याच्यात थोडंच बाजूला पाहिलं तर पूजेची थाळी होती, तीसुद्धा खूप सुंदर पद्धतीत सजवलेली अशी होती. तर ह्या थाळीची सुरुवातसुद्धा 100पासून ते 200, 250पर्यंत होती. त्यानंतर थोडं पुढे आल्यावरती छोटे स्टीलचे डबे होते, जे 30 रुपयापासून सुरुवात होत होती या डब्यांची. 30पासून ते 150पर्यंत सगळ्या किमतीमध्ये ह्या डब्यांची तसेच इतर भांड्यांची सुरुवात होती. त्यानंतर इथे लाकडी चमचे, रवी, पोळपाट, संगमरवरी पोळपाट तसेच स्टीलचे पोळपाटसुद्धा होते. त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला स्टीलची भांडी होती. परातीपासून ते छोट्या ताटांपासून सर्व काही इथे अवेलेबल होतं, ज्यांची सुरुवातसुद्धा 50 रुपयापासून होती. तसंच इथे काही प्रमाणात प्लास्टिकची भांडीसुद्धा अवेलेबल होती. या रवीच्या किमतीतसुद्धा सुरुवात झालेली 25 रुपयापासून ते 40 रुपयापर्यंत या रवी होत्या. त्याच्यानंतर छोटी ताटं, मोठी ताटं, तसेच पंचकोनी ताटं, तसेच सुंदर पद्धतीतली नवीन नवीन डिझाईनमध्ये आलेली ताटंसुद्धा इथे होती. या भांड्यांच्या बाजूच्याच सेक्शनमध्ये होती काचेची भांडी. तर हीच भांडीसुद्धा आजकाल वाण म्हणून देण्याचा एक ट्रेंड चालू आहे. तर छोट्या छोट्या ग्लासपासून ते मोठ्या ग्लास कप्सपर्यंत सर्व काही इथे अवेलेबल होतं. तसंच शोपीसेस, शोभेची झाडे तसेच इतर वस्तूसुद्धा अवेलेबल होत्या. तर हा एक कप मी पाहिला, तो होता 100 रुपयाचा. हा सुद्धा एक खूप सुंदर कप होता वाण म्हणून देण्यासाठी. तसेच या छोट्या कपची किंमत होती 25 रुपये. तसंच इथे छोट्या छोट्या चिनी मातीच्या बरण्यासुद्धा होत्या, ज्यांची किंमत 50 रुपयापासून ते 100 रुपयेपर्यंत होती. त्यानंतर लाकडी डिझाईनमध्ये तसेच सफेद रंगाच्या तसेच केळीच्या पानाच्या डिझाईनमधले अशी प्लास्टिकची ताटंसुद्धा इथे अवेलेबल होती. आणि या ताटांना खूप मागणी होती की महिला डझनमध्ये वगैरे ही ताटं विकत घेत होत्या हळदी कुंकवाच्या वाणांसाठी. त्यानंतर आम्ही थोडं पुढे आलो, तिथे कपडे ठेवण्याच्या बॅग्स वगैरे होत्या. तर त्या बॅग्सची सुरुवातसुद्धा 50 रुपयापासून झाली होती इथे. तसेच सोफा कवर, बेडशीट्स अशा इतर वस्तूसुद्धा इथे सुंदर होत्या. तसेच बॅग्स होत्या वाण म्हणून देण्यासाठी, त्यांची किंमतसुद्धा 50-60 रुपयापासून सुरुवात होती. तर या बॅग्ससुद्धा खूप छान होत्या. त्याच्यानंतर थोडं पुढे आम्ही आलो आणि तिथे 130 रुपयापासून सुरुवात होणारे स्टिकर मिरर होते. नवनवीन फॅन्सी वस्तू वाणांमध्ये देण्यासाठी नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा.